नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Pallavi's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कैरीचे पन्हे. तर त्यासाठी अशा आंबट असणाऱ्या तीन कैऱ्या मी घेतलेल्या आहेत. तर ह्या कैऱ्या मी आता कोणी वाफवून घेते किंवा कोणी शिजवून घेते, तुमच्या पद्धतीने तुम्ही वाफवू पण शकता किंवा शिजवू शकता. आपल्याला बटाट्यासारख्या यांची साल काढायची आहे. तर मी यांना आता कुकरमध्ये एक दोन शिट्या काढून उकडूनच घेणार आहेत. तर मी त्यांना आता कुकरला लावते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, मी कुकरमधून कैऱ्या छान अशा उकडून घेतल्या आहेत. वाफवू पण शकतो आपण. आता आपल्याला यांची साल अशी छान ह्या छान अशा उकडल्या गेल्या आहेत. आता याची साल आपल्याला पूर्ण काढून घ्यायची आहे आणि आतला बल्ब काढायचा आहे साईडला. तर मी ही साल सगळी आता काढून घेते. हे बघा, कैरीमधला गर मी काढून घेतलाय. तर आपण यात गूळ मिक्स करून हे हलवून वगैरे करू शकतो, पण तुम्हाला लगेच करायचं असेल थोडंसं म्हणजे करून लगेच प्यायचं आहे तर मग एवढा गर काढून घ्यायचा आहे. एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक दोन तीन आईस क्यूब टाकायचे आहेत, म्हणजे ते छान फिरतं. एक तीन आईस क्यूब टाकले. हे बघा, मिक्सरच्या भांड्यात मी आईस क्यूब टाकले. त्यात मी आता हा आपण कैरीचा केलेला गर हा टाकणार आहे. हा कैरीचा गर टाकायचा आहे आणि त्यात आपल्याला चवीप्रमाणे गूळ घालायचा आहे. गोड आंबट तुम्हाला जसं आवडते तसं. तर मी यात थोडासा आता गूळ घालणार आहे. हे बघा, यात थोडासा गूळ घालून घ्यायचा आहे आणि त्यात आपल्याला थोडंसं काळं मीठ आणि जिरं याची पेस्ट टाकायची आहे थोडीशी, आणि थोडंसं त्यात टाकायचं आहे आपल्याला जायफळ, म्हणजे टेस्ट खूप छान येते. आणि हे एक मिक्सरला आपण फिरवून घेणार आहोत. हे बघा, मी सगळं मिक्सरला छान असं फिरवून घेतलंय. हे आता आपल्याला गाळून घ्यायचं आहे. का तर यात काही असेल म्हणजे थोडंसं कचर वगैरे किंवा जाडसर असेल तर आपण यातून हे असं छान गाळणीतून आता गाळून घेऊया. हे बघा, कैरी पण यासाठी लागणारा बल्ब आपला हा असा तयार आहे कैरीचा. यात गूळ वगैरे सगळं घातलेलं आहे. तर हा तयार आहे. हा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून पाहिजे तेव्हा एक चमचा टाकून कैरी पण पिऊ शकता. तर हा आपला तयार आहे. आता हे मी हे दोन ग्लास घेतले आहे. ह्या ग्लासच्या शेवटी मी एक दोन दोन बर्फ टाकणार आहे, म्हणजे टेस्ट छान येते, गार लागतं. ते थोडंसं यात बर्फ आपल्याला टाकून घ्यायचं आहे. हे बघा, यात बर्फ घातला आहे. यात मी आता थोडंसं आपल्याला हवं तसा बल्ब घालणार आहे कैरीचा. दोन्हीमध्ये मी एक एक चमचा पल्प टाकलेला आहे. त्यात थोडंसं आपण मीठ टाकायचं, म्हणजे टेस्टला छान लागतं. अगदी थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं आहे, म्हणजे छान लागेल. आणि यात आपल्याला टाकायचं आहे आता पाणी. आपल्या आवडीप्रमाणे त्यात आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. हे बघा, मी यात पाणी टाकलेलं आहे. त्यांना आता आपल्याला खाली बल्ब टाकलेला तो असा ढवळून घ्यायचा आहे छान, म्हणजे सगळं मिक्स होईल. आणि हे बघा, आपलं कैरी पण अगदी झटपट असं तयार आहे. तर अगदी टेस्टला छान लागतं आणि लवकर बनतं, जास्त वेळ लागत नाही. तर असं कैरी पण नक्की बनवा आणि पिऊन बघा, छान लागतं. उन्हाळ्याच्या दिवसात बेस्ट आहे. तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असं कैरी पण नक्की बनवून प्या.